हॅलो मंडळी, तर माझं नाव आहे उज्ज्वला. तर स्वागत आहे तुमचं उज्ज्वला व्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आहे नागपंचमी, तर तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मंडळी, नागपंचमी आहे म्हटल्यावरती गोड काहीतरी झालंच पाहिजे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे साजूक तुपातला शिरा कसं बनवतात ते. तर मंडळी, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण स्किप केलं तर तुम्हाला समजणार नाही. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर काय तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपले असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मंडळी, सर्वात अगोदर बघूया आपण या रेसिपीसाठी साहित्य काय काय लागतं ते. तर मंडळी, सर्वात अगोदर मी घेतलेलं आहे दूध, दोन केळी घेतलेत, साखर घेतली आहे, रवा घेतला आहे आणि बदाम आणि किशमिश घेतली आहे. आणि त्यासोबतच मी ही वेलची आणि साखरेची पूड केली आहे, तर ती पण मी घेतलेली आहे. तर एवढं सगळं घेतलेलं आहे आणि त्यासोबतच मी तूपसुद्धा घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तूप किंवा डालडा असं यूज करू शकता. तर आता आपण हे पातेलं घेतलं आहे. पातेलं गरम झालं, यामध्ये आपण तूप टाकूया. तर आता आपण यामध्ये हे का बदाम आणि किशमिश टाकले ते टाकूया. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट यूज करू शकता. तर मी बदाम आणि हे घेतलेलं आहे, किशमिश घेतलेला आहे. तर याला छानपैकी रोस्ट करून घेऊ. रोस्ट केल्याने याला छान फ्लेवरसुद्धा येतो आणि खाताना एक क्रंचीनेससुद्धा लागतो. तर तुम्ही नक्की रोस्ट करून घ्या. याला मीडियम ब्राऊन करायचा आहे आपल्याला. याला मी बारीक गॅसवरच मीडियम ब्राऊन करून घेतलेला आहे. आता याला पातेल्यातनं काढणार आहे. तर आता बदाम भाजून झालेला आहे. तर आता आपण तुपामध्ये हा रवा भाजणार आहे. रवा पण छान सुटसुटीत होईपर्यंत आणि त्याला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत मस्त परतून घ्यायचा आहे. याला कंटिन्युअसली परतायचं आहे, कारण हे खाली लागलं तर जळेल, त्यामुळे याला कंटिन्युअसली हलवत परतून घ्यायचं आहे. तर मंडळी, दहा ते पंधरा मिनटं छान परतून घेतलेला आहे मी याला. तर मस्त गोल्डन ब्राऊन रंग आला असा याला आणि मस्त सुटसुटीत सुद्धा झालेला आहे. तर मंडळी, आपण दोन केळी घेतली होती, तर ती आता टाकणार आहेत. आता याला मी किसनीत किसून घेतलेला आहे.
तर छानपैकी याला पूर्ण मिक्स होईपर्यंत यामध्ये परतून घ्यायचं आहे. तर मंडळी, कमी वेळेत आणि कमी साहित्यात सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. जसं तुमच्याकडे जे सामान अवेलेबल असेल त्यामध्ये तुम्ही हा रव्याचा शिरा बनवू शकता. तर मंडळी, याला छानपैकी मिक्स करून झालेला आहे. तर आता आपण यामध्ये साखर ॲड करणार आहे. तुम्ही रव्याच्या क्वांटिटीनुसार साखर ॲड करू शकता. रवा बनवताना तुम्ही एक ध्यानात ठेवा, त्याला कंटिन्युअसली हलवत राहा, कारण ते खाली चिकटलं तर मग करपूसुद्धा शकतं. दूध ॲड करताना तुम्ही एक ध्यानात ठेवा, कंटिन्युअसली तुम्हाला रव्याला हलवायचं आहे, कारण मग त्याच्या गुठल्यासुद्धा बनू शकतात. तर इथे मी थोडं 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 दूध ॲड करणार आहे, जेणेकरून त्या गुठल्या नाही बनल्या पाहिजे. तर मंडळी, आणि मी दूध ॲड ॲड करणार आहे यामध्ये. तर मंडळी, आता आपण जे भाजलेलं ड्रायफ्रूट्स आहेत ते टाकणार आहे. तर आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी, वेलची पूड जी आहे ती तुम्ही लास्टला टाका, कारण त्याचा सुगंध खूप छान येतो. तर माझं आता सगळं बनवून झालेलं आहे ऑलमोस्ट. तर आता मी टाकणार आहे वेलची पूड. तर यामध्ये मी वेलची आणि साखर घेतली होती आणि त्याला खलबत्त्यात छान कुटून घेतलं होतं. तर आता मी ही पूड टाकणार आहे. तुम्ही अगोदरसुद्धा टाकू शकता, पण लास्ट स्टेजला टाकलं ना की त्याचा सुगंध खूप छान येतो. तर टाकल्यानंतर याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तर मंडळी, आता आपला शिरा बनवून रेडी आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान बनला आहे. तर तुम्हीसुद्धा हा शिरा घरी नक्की ट्राय करा. तर मंडळी, आपण आता याला वाटीत काढून घेणार आहे. तर बघू शकता किती छान झालेला आहे. तर तुम्ही हा शिरा घरी नक्की ट्राय करा आणि केळ्याचं तर एकदम छान स्मेल येत आहे. तर तुम्ही हा शिरा नक्की ट्राय करा.